मित्रांनो नमस्कार. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा अशी ओळख असणारा सह्याद्री महाराष्ट्राचा अभिमान आहे. विस्तीर्ण आणि अथांग समुद्रासारखा सह्याद्रीचा विस्तार तितकाच अफाट आहे आणि याच सह्याद्रीची ओळख म्हणजे त्याचे बेलाग सुळके, श्वास रोकायला लावणारे कडे आणि याच सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उभारलेले अभेद्य असे गगनचुंबी गडकोट. आज अशाच कातळकड्यांची भ्रमंती करण्यासाठी आम्ही आलो आहोत ते नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आशियातली सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची दरी असलेल्या साम्रद या गावी. आणि इथूनच आपण सह्याद्रीचं रत्न ज्याला म्हटलं जातं त्या रतनगडाची सफर करणार आहोत आणि त्यानंतर कात्राबाई खिंडी मार्गे महाराष्ट्रातला सर्वोच्च तिसऱ्या क्रमांकाचा उंच शिखराचा बहुमान ज्याला मिळाला आहे ते गवळदेवचं शिखर आणि त्या खालोखाल असलेलं चौथ्या नंबरचं सर्वात उंच शिखर म्हणजे घनचक्करचं शिखर आणि पुढे शिरपुंजाचा भैरवगड असा तब्बल 12 तास आणि 26 किलोमीटरचा हा रेंज ट्रेक या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. मित्रांनो सुप्रभात, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर नेहमी आपली आडवाटेवरची भटकंती सुरू असते आणि आपण काल रात्री जुन्नरवरून कोतुळ मार्गे भंडारदरा परिसर आणि आज साम्रद या गावात रात्री मुक्कामासाठी येऊन पोचलो आणि इथं छानपैकी नामदेवदादा आहेत, आज जे आपल्यासोबत रेंज ट्रेकसाठी असणार आहेत. त्यांच्या घरी छानपैकी मुक्काम केला आहे. सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही आत्ता आज जो आडवाटेवरचा रेंज ट्रेक आम्ही ठरवला आहे त्यासाठी निघणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम ज्याला सह्याद्रीचं रत्न म्हटलं जातं असा रतनगड, त्यानंतर सह्याद्रीतील सर्वात उंच शिखराचा तिसऱ्या नंबरचा मान ज्याला मिळाला आहे ते गोवळदेवचं शिखर, त्यानंतर पुढे घनचक्कर आणि शेवटी भैरवगड असा हा रेंज ट्रेक असणार आहे. तर या रेंज ट्रेकची माहिती आपण जाता जाता घेणारच आहोत. तर आता पहिले सुरुवात करूया. सोबत गोविंद जाधव सर आहेत आणि सोबत आजचे आपले गाईड नामदेव दादा आहे. खरं तर हे रात्रभर जागे होते, 4 वाजता आमच्या सोबत आलेत आणि आता परत आमच्यासोबत ट्रेकला निघाले. त्यांच्या ज्या जागण्याची हे जे आहे ते पुढं आपण सांगूयाच. तर चला आता निघूया आपण. आता साम्रद गावातून आपण रतनगडाकडे प्रस्थान करूया. चलो. आता आपण साम्रद गावात येऊन पोचलोय. साम्रद म्हटलं तर भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. इथे आशियातली सगळ्यात मोठी दरी 2 नंबरची, ती सांदन व्हॅली जी प्रसिद्ध आहे, ती याच साम्रद गावाच्या 1-2 किलोमीटर पुढे आहे, की ज्या दरीमध्ये काही काही ठिकाणी सूर्यप्रकाश देखील पोहोचत नाही. अशी भौगोलिक रचनेमध्ये फॉल्ट लाईनने तयार झालेली ही दरी पण एक पर्यटकांसाठी आकर्षित करणारा हे ठिकाण आहे. आणि याच साम्रद गावातून आपण आता रतनगडाच्या दिशेने प्रवास करतो. इथे जिल्हा परिषद शाळा आहे साम्रदची. तिथून आता आपण रतनगडाच्या दिशेने निघतोय. चला. हे भाताचं शेत आपल्याला वाटेत दिसतंय. सध्या भात काढणीला आलेलं आहे. येथील स्थानिक लोकांचं हे मुख्य पीक आहे. भात काढणीचा सीझन आता सध्या सुरू आहे. 15 मिनटं सपाटीची चालणं झाल्यानंतर आपण ह्या चढाईच्या ठिकाणी येऊन पोचतो. जंगलाचा रस्ता आहे आणि पूर्ण झाडी दिसत आहेत. पाऊण तास झाला आहे साधारणतः. आम्ही खाली समोरची लाईट दिसते आपल्याला, त्या साम्रद गावापासून चालत आलो आहे. आणि रतनगडाचं आकर्षणाचं ठिकाण म्हणजे खुट्याचा सुळका आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. तिथपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहे. तांबडं फुटायला सुरुवात झाली आहे. आता थोड्याच वेळात सूर्योदय होणार आहे, त्याचा देखील आपण अनुभव घेऊया. सध्या तरी रातकिड्यांचा किर्र आवाज आपल्या कानी पडतोय आणि थंडी जरी असली तरी घामाघूम झालो आहे. आता खुट्याला वळसा घालून आपण रतनगडाच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, अगदी टॉपवर येऊन पोहोचलो आहे आणि समोर आपल्याला रतनगड दिसतोय. तर आपण आता त्र्यंबक दरवाजाने वरती जाणार आहोत. मित्रांनो, रतनगडाचा हा जो खालचा पार्ट दिसतोय, या घडीमध्ये एक आपल्याला सुळका दिसतोय. हा आहे सह्याद्रीतला सर्वात उंच सुळका, ज्याला बाणचा सुळका म्हणतात. आणि ह्या बाण सुळक्यावरच रात्री इन्सिडंट घडला होता. तिथेच नामदेव रेस्क्यूसाठी गेला होता. तर त्याच्याकडूनच आपण थोडं पुढे गेल्यावर ऐकूया नक्की काय झालं होतं ते.
बाणसुळक्याच्या बाजूने आपल्याला ह्या गळीतून वरती त्र्यंबक दरवाजाकडे जायचं आहे. दगडी वाट आहे, ठिकठिकाणी शिड्या लावल्यात, कारण पावसाळ्यात इथून कंटिन्यू पाणी उगळत असतंय. त्या शिडीने वरती जाऊया. मित्रांनो, समोर जो बाणसुळका दिसतोय तिथून आपण आत्ता ही रेलिंग चढून वरती आलोय. समोर इकडच्या बाजूला आपल्याला रतनगड दिसतोय आणि हा आहे रतनगडाच्या खुट्ट्याचा भाग. आणि एक दुसरी एक वाट खालून वर येते, ती म्हणजे समोर हे जे पहाड दिसतंय त्याच्या खाली रतनवाडी गाव आहे, समोर भंडारदरा डॅम आहे आणि तिकडनं हा एक रस्ता वरती ह्या खिंडीत येऊन मिळतो आणि इथून आपल्याला ह्या रेलिंगच्या साहाय्याने रतनगडावर जायचं आहे. मित्रांनो, समोर जी रेलिंग दिसते त्याने आपल्याला जी मधली खिंड दिसते तिथून त्र्यंबक दरवाजाने वरती चढायचं आहे. समोर हा सुळका टाईप दिसणारा आणि बाजूला अजस्र असा पसरलेला रतनगड आपण आता सर करतोय. आपल्याला भंडारदरा धरणाचा बॅकवॉटर दिसतंय आणि समोर दिसतोय तो बाबरगड आहे. बाबरगडच्या बाहेर त्रिंगणचा डोंगर आहे आणि समोर आता छानपैकी सूर्योदय झाला आहे. आम्ही छानपैकी हवा सुटली आणि सूर्योदय इथून अनुभवतोय. त्याच्याच बाजूला आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात उंच तिसऱ्या नंबरचं घनचक्करचा शिखर आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर समोर जो मोठा दिसतोय तो मुडा आहे, मुडाचा डोंगर आहे आणि ही कात्राबाईची खिंड आहे. आणि ह्या कात्राबाईच्या डोंगराच्या पलीकडे आपल्याला गवळदेव दिसतोय. आपल्याला ही संपूर्ण रेंज आज पूर्ण करायची आहे. तोपर्यंत आपण छानपैकी सूर्योदयाचा आनंद घेऊ. छान सूर्योदय बघितल्यानंतर आता आपण त्र्यंबक दरवाजाच्या दिशेने प्रवास करतोय. वाटेतही आपल्याला सुंदर असा कातळ पहाडासारखा दिसणारा हा रतनगडचा आपल्याला दिसतोय आणि बाजूला रेलिंग केलेलं आहे वन विभागाने. तर त्या रेलिंगच्या आणि ह्या पहाडाच्या मधून आपण आता त्र्यंबक दरवाजाच्या दिशेने चाललो. खुट्ट्याच्या याच्यापासून ह्या कातळाच्या कडेने चालत आल्यानंतर ही दगडी पायवाट, पायऱ्यांचा मार्ग आपल्याला दिसतो. असा सुंदर असा मार्ग ह्या रतनगडाचा आहे. त्याची आपण आता चढाई करणार आहोत. काही कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि काही दगड ठेवलेले आपल्याला दिसत आहेत आणि साईडनी कडेला रेलिंग देखील आहे. साधारणतः 1.5-2 फुटाच्या पायऱ्या आहेत.
मित्रांनो, आत्ताच आपण हा खालचा पायरी मार्ग चढून आलो आहे आणि समोरच आपल्याला त्र्यंबक दरवाजा दिसतोय. पायरी मार्ग चढून वर आल्यावर हा दरवाजा, त्र्यंबक दरवाजा, बऱ्यापैकी त्याचे जे एकसंध कातळ होते ते आपल्याला असे ढासळलेले दिसत आहेत. वरचा पण दगड सटकलाय, अशी पडझड झालेली आहे. त्र्यंबक दरवाजाच्या समोरून दिसणारं विहंगम दृश्य आणि दोन्ही कातळाच्या मधोमध खोदलेला हा सुंदर असा पायरी मार्ग चढून आपण आता वरती आलो आहे आणि समोर ह्या दगडाचा जो दरवाजाचा भाग आहे तो आपल्याला घुबड जसं बसतं तसा शेप आपल्याला दिसतोय आणि त्याच्याच बाजूला ही देवडी आहे आणि थोडंसं पायरी मार्ग चढून वर आल्यावर आपल्याला एक सुंदर असा दरवाजा या ठिकाणी नजरेस पडतोय. वरती शिल्प आहेत आणि बुरुज देखील आहे. मित्रांनो, आत्ताच आपण त्र्यंबक दरवाजा, सुंदर असा कोरीव दरवाजा बघून आता वर माथ्यावर आलो आहे. अजून आपल्याला समोरची जी रेलिंग दिसते आणि वरती जायचं आहे. चला, इथे जे रतनगडचं नेडं आहे त्या नेड्यात येऊन पोचलो आहे. सर, काय वाटते?
खूप सुंदर अनुभव. सकाळपासून चालतोय, पण थकवा घालवणारा गड आहे आणि खूप सुंदर वातावरण, मजा येते.
मित्रांनो, सध्या आपण नेड्यात आहोत. नेडं म्हणजे जसं आपली सुई असते त्याला जे छिद्र असतं त्याप्रमाणे डोंगराला पडलेलं हे नैसर्गिक छिद्र, त्याला नेडं म्हटलं जातं. असे नेडे भरपूर आहेत, ज्याच्यामध्ये मोहनदरचं नेडं सर्वात सुंदर आहे. आपण मागच्या वेळेस केल्याप्रमाणे कंडाळाचं सर्वात मोठं नेडं, साधारणतः 70 फुटाचं नेडंसुद्धा आपण बघितलं आहे. त्याचबरोबर कन्हेरगड, असे बरेचसे नैसर्गिकरित्या पडलेले नेडे या किल्ल्यांवर पाहायला दिसतात की ज्या नेड्यातून दोन्ही बाजूचा परिसर आपल्याला बघता येतो आणि इथली हवा ही अतिशय आल्हाददायक आहे. तर हा खालचा परिसर, समोर आजोबाचा पर्वत आहे आणि हे सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणाहून दिसते. तर आता सुंदर असं नेडं बघून आपण आता खाली उतरतो. ह्या नेड्यातून पलीकडच्या बाजूला रेलिंग आहे आणि रेलिंगमधून आपल्याला खाली उतरायचं आहे.
आजोबा ट्रेक बरेच जण करतात ना.
मित्रांनो, नेड्यापासून खाली आल्यावर आपल्याला पहिलं पाण्याचं टाका लागले. ह्या कातळकोरीव पाण्याच्या टाक्यापासून आपण सरळ असं पुढे जातोय.
इथे आतमध्ये नाही पाण्याचं टाके
इथे एक पाण्याचं टाका आहे आणि समोर
आतमध्ये. आपण थोडं आतमध्ये गेलो ना, साधारण तरी 2 ते 3 फूट पुढे गेलो ना की राईट साईडला एक होल आहे आणि लेफ्ट साईडला एक होल आहे.
खाली जे आहे,
तर राईट साईडला तिकडे काहीच नाही. लेफ्ट साईडला आपण गेलो ना, पायरीचे एकदम कट टू कट पाणी आहे. आतमध्ये पायऱ्या पण आहेत पाण्याच्या आतमध्ये खाली उतरायला जाऊ शकतो ना.
जायचं का? चला तर इथे खाली जे होल दिसतंय तिथे सुंदर अशा पायऱ्या आहेत.
बॅटरी लागेल खाली. हो बघा ना.
हे एक पाण्याचं टाकं आहे आणि इथून आपण आता आतमध्ये जाऊया. सुंदर असं भुयार आहे इथे. खाली वाकून आपल्याला थोडंसं रांगत जायला लागणार आहे. बॅटरीची गरज भासणार आहे.
डेअरीमुळे खाली काय होत नाही.
तब्येत थोडी कमी लागते इथे जर वाकायचं असेल तर. तरी आपण प्रयत्न करूया. ये बाबू, बॅटरी एक मिनिट. इथे आतमध्ये ही टाका दिसते आणि टाक्याच्या आतमध्ये दोन होल आहेत, जे ह्या बाजूला एक आहे आणि इथे आहे. तर ह्या होलमधून आपल्याला आतमध्ये वटवाघळं देखील आहे आणि पाण्याचे टाके आहेत.
डोळा बाहेर येत ना
पाणी काठोकाठ भरले.
प्रकाश
तिकडे
इकडे टाका नाही बरं का.
इथे पाणी स्वच्छ पाणी आहे पिण्यासारखं.
ते. आणि विशेष गोष्ट, त्याच्या बाजूला झोपायला जागा आहे किंवा रिकाम्या जागेवरती आपण थांबू शकतो.
हां,
हा
वरती तर थांबण्यासाठी सुद्धा जागा आहे, पण आतमध्ये जरा
इथे खाली पायऱ्या पण आहेत खाली उतरायला.
प्रकाश
नामदेव जसं सांगतोय तर इथे आपल्याला आता दिसतंय थोडंसं पायऱ्या पण दिसत आहेत. 3-1 फूट खोल टाकी आहे.
जास्त वाटते इकडे, मग खाली खोल वाटते ना.
हां, इकडे थोडंसं लांबपर्यंत गेलं की खोलवर आहे आणि पलीकडच्या बाजूला एक भुयार आहे.
हे तिकडे टाक्याकडे ओपन होते का?
नाही,
नाही
बघू एकदा मध्ये जाऊन.
नाही नाही
तर इथे एक हा भुयारी मार्ग आहे. जाऊ ना मागे,
हा जाऊन ये तुम्ही मग.
जाऊ काय त्याला काही नाही मध्ये.
चल.
टॉर्च तू ही टॉर्च राहते पुढे मोठी.
आता नाही आणली त्यांच्याकडे आणली टॉर्च. आतमध्ये भुयार कितपर्यंत लांब आहे ते बघूया.
एंड आहे.
हा एवढंच जसं समोर दिसते आपल्याला हा एंड आहे. साधारणतः हे 15 एक फूट लांब आहे भुयार. इथे एक संपते. साधारणतः पुढे कोरण्याचा प्रयत्न केला असावा, नंतर बंद केलं आहे. बाहेरसुद्धा हे टाका आहे, म्हणजे अप्रतिम अशी रचना या ठिकाणी दिसते. चला
टॉर्च दाखव बरं इकडे तुमची.
तर आता आपण बाहेर जाऊया. बाहेर बघितलं तर आपल्याला असं वाटणार नाही की आतमध्ये असं स्ट्रक्चर आहे. सुंदर अशी रचना या ठिकाणी दिसते. ते तळघरातलं टाकं बघितल्यानंतर अजून 2-3 टाके आपल्याला दिसतात. तर पाणी याचं शेवाळ आहे, परंतु इथे सुद्धा सुंदर असा टाक्यांचा समूह आहे. पाणी पिण्यायोग्य नाही आहे सध्या, उपसा नसल्यामुळे, परंतु त्या काळात चांगल्या प्रकारे याचा वापर केला जात असेल. मित्रांनो, आत्ता पाण्याचे टाके बघितल्यानंतर आपण आता कोकण दरवाजाजवळ येऊन पोहोचलो आहे. हा किल्ल्याचा कोकण दरवाजा आहे. आपण पहिला जो बघितला होता तो त्र्यंबक दरवाजा आणि दुसरा आहे तो कोकण दरवाजा. या दरवाजांची नावं म्हणजे इकडच्या बाजूला हा कोकणचा परिसर दिसतोय म्हणून हा कोकणचा दरवाजा आहे आणि त्या बाजूला त्र्यंबकेश्वरचं हे दिसतंय, त्यामुळे तो त्र्यंबक दरवाजा. आणि ह्यासमोर जंग्या आहेत, इथून बाण मारण्यासाठी किंवा शत्रू सैन्याला रोखण्यासाठी ह्या जंग्यांची निर्मिती केली. आणि हा कोकण दरवाजा, त्याचा बुरुज. पण आता कोकण दरवाजातून थोडंसं खाली जाऊन बघूया. हा खालचा दिसणारा कोकणचा परिसर या ठिकाणाहून आपल्याला दिसतोय. मित्रांनो, ह्या कोकण दरवाजातून खाली
डेणे आणि चिंचवाडी.
आपल्याला जर वरती यायचं असेल तर ढेणे आणि चिंचवड गावातून आपल्याला वरती यायला लागतं. आणि समोर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आजोबा आणि त्याच्यानंतर हे कात्राबाईचे डोंगर आहेत आणि हा समोर दिसणारा कात्राबाई आहे. आता आपल्याला पलीकडे जायचं आहे, तर चला आता आपण वरती जाऊया.
इथे आपल्याला वाड्याचे अवशेष दिसत आहेत, दगड पडलेले पाहायला मिळत आहेत. आपण समोर जो खुटा आहे तिथून सरळ आलं किंवा गडाला पूर्ण फेरी मारून आल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जी प्रवरा नदी आहे संगमनेरपासून वाहते, तर त्या प्रवरा नदीचा उगमस्थान हे रतनगडावर आहे. याच ठिकाणाहून प्रवरा नदीचा उगम आहे आणि पुढे ती गोदावरीला जाऊन मिळते. आपण ट्रेक करत असताना जरा सावधानता बाळगली पाहिजे. बऱ्यापैकी साप वगैरे असतात, ते आपल्याला नजरेस पडत असतात, त्यांना काही न करता आपण पुढे गेलं पाहिजे. समोर आपल्याला एक साप दिसतोय, पाण्याच्या कडेला दिवड असावा बहुतेक. साप बघितलं?
आहे ना,
साप साप त्या
हा
व्हिडिओ
गेला रे लवकर. हिरवा आहे ना,
दिसतोय आपल्याला पाण्यात, दिवड म्हणतात त्याला,
ऊन खायला आला होता मस्त आहे ना.
बिनविषारी साप आहे. आणि इथे एक नंदी दिसते आणि एक शिवलिंग आहे. आणि याच ठिकाणी अमृतवाहिनी प्रवरा नदीचं उगमस्थान आपल्याला पाहायला मिळते. चला पुढे. रतनगडावरील राणीचा हुडा ज्याला म्हटलं जातं, तर तो राणीचा हुडा म्हणजे एक टेहाळणी बुरुज आपल्याला या ठिकाणी दिसतोय की ज्याच्या बाजूने आपल्याला कुठेही तटबंदी दिसत नाही आहे. बुरुजावर जंग्या आपल्याला जागोजागी दिसत आहेत.
मध्ये
हे जे आहे बुरुजाचा पायरी मार्ग आपल्याला दिसतो, इथून वरती जाता येते. हे टेहाळणीसाठी एंट्रन्स आहे. सुंदर अशी रचना या राणीच्या हुड्याची आहे. राणीचा हुडा जिथे आहे तिथून थोडंसं खाली आल्यावर आपल्याला हे भलं मोठं असं कातळात खोदलेले 2-3 टाके नजरेस पडतात. मित्रांनो, इथे सुद्धा एक सुंदर पाण्याचं टाकं या कातळात खोदलेलं दिसतंय. कडा बघितल्यावर आता आपण हनुमान दरवाजापासून हनुमानाचे शिल्प कोरलेलं आपल्याला दिसत आहे. ह्या हनुमान दरवाजावर आपल्याला एक सुंदर अशी मारुतीरायाची मूर्ती दिसते. त्याचबरोबर खाली हे मत्स्य अवतार आहे. त्यानंतर बाजूलाच गणेशजी आहेत, रिद्धिसिद्धी आहेत आणि हे कमलपुष्प या ठिकाणी कोरलेले आहेत. मित्रांनो, हनुमान दरवाजापासून पुढे आल्यावर प्रत्येक गडाची जशी देवता असते तशी ह्या रतनगडची रत्नाबाई देवीचा तांदळा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. गुहेमध्ये छानपैकी मूर्ती आपल्याला दिसते. रत्नादेवी मंदिराच्या पुढे एक भली मोठी आपल्याला कातळात कोरलेली गुहा दिसते.
वरच्या खाचा दाखव ना प्रकाश.
गुहेमध्ये आतमध्ये प्रशस्त अशी जागा आहे. इथे राहण्याची देखील सोय होऊ शकते. मोठी गुहा या ठिकाणी आहे. रत्नाबाई मंदिर आणि हा जो हनुमान दरवाजा आहे तिथून ही जी वाट खाली उतरते, आपण त्या वाटेने आता खाली उतरतोय. रतनवाडीतून अमृतेश्वर मंदिरापासून हा एक रस्ता आपल्याला किल्ल्यावर घेऊन येतो, पण आपण याच्यावरून खाली उतरतोय. आता अजून एक शेवटचा दरवाजा बाकी आहे, तो आपण बघणार आहोत. गणेश दरवाजा, या कातळात कोरलेला पायरी मार्ग आणि ह्या शिडीने आता आपण उतरून खाली जातोय. अतिशय अरुंद अशा ह्या पायऱ्या काही ठिकाणी तुटलेल्या आहेत, तिथे शिडी लावलेली आहे. वरती गणेश दरवाजावर एक मूर्ती आपल्याला दिसते.
अजून खूप बाकी आहेत.
गणेश दरवाजावर सुंदर असं गणेशाचं दगडात कोरलेली मूर्ती आपल्याला दिसते. आणि हा शिडीचा मार्ग सावकाशपणे उतरून आपण खाली जाऊया. जे अमृतेश्वरकडून रस्ता वरती येतोय त्या रस्त्याने आता आपण खाली उतरतोय. हे संपूर्ण जंगल आहे. घनदाट जंगलातून बरेचसे ट्रेकर मंडळी ह्याच रस्त्याने येतात. आम्ही आलो होतो ते सांब्रत गावावरून. ही डॉगी इथून जे दोन रस्ते फुटतात त्यातला हा आपण ज्या मार्गाने खाली आलो तो मार्ग आणि हा जो रस्ता समोरून येतोय तो रतनवाडीतून आलेला आहे. आपल्याला आता कात्राबाईच्या दिशेने जायचे आहे. ह्या रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत. चलो मित्रांनो, ज्या कात्राबाईच्या रस्त्याने आपण वाटेत आलो आहे तर इथं हे वाघ्याचं तळ याला म्हटलं जातं. अतिशय स्वच्छ आणि नितळ असं पाणी आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
आता मध्ये थोडं थोडं पाणी लागलं आपल्याला.
दोन टाके आहे.
पिण्यासाठी आपण हे पाणी ह्या वाटेत घेऊ शकतो. किती दिवस असते पाणी?
हे राहते मार्च एप्रिलपर्यंत, पण पाणी कमी होतं, खाली खाली जातं पाणी.
हां, कात्राबाई खिंडीकडे आपला प्रवास सुरू आहे आणि वाटेत आपल्याला हे मैलाचे दगड दिसत आहेत. हे जुन्या काळामध्ये हा सामरत ते हरिश्चंद्रगड म्हणजे तोलारखिंडीकडे जाणारा मार्ग, हा पूर्वीचा मार्ग या ठिकाणी होता. त्याचे निशाण म्हणजे हे मैलाचे दगड आपल्याला आजही ह्या रस्त्याने पाहायला भेटतात. सुंदर अशी झाडी आहे, सध्या झाडांमुळे ऊन कमी लागते आणि या सुंदर अशा वातावरणात आपण कात्राबाईच्या दिशेने चाललो. एक दगड आहे, इथून दोन वाटा फुटतात. एक काही वॉटरफॉलच्या मार्गाने जाते, आपल्याला उजव्या हाताला वळून वरती जायचं आहे. तर रिबीन बांधलेले आहेत, त्याने आपण कात्राबाईच्या दिशेने निघायचं आहे. मित्रांनो, वाटेत येताना आपल्याला सुंदर असं हे पाण्याचे होळ दिसतात आणि अतिशय स्वच्छ फिल्टर पाणी आपल्याला या ठिकाणी प्यायला भेटते. साधारणतः 1-1.5 तास झाला आहे चालतोय, रस्ता संपत नाही. वाटेत हे वेगवेगळ्या प्रकारचे फंगस आपल्याला पाहायला भेटत आहे आणि अनेक पाण्याचे ओहळ देखील आहेत. संपूर्ण लाल माती या ठिकाणी दिसते आणि घनदाट जंगल आणि समोर जे डोंगर आहे तो कात्राबाईचा डोंगर आहे. आता आपण जाणार आहोत ते कात्राबाई खिंडीमध्ये, जिथे कात्राबाईचं मंदिर आहे आणि तिथून आपण गवळदेव चढणार आहोत. चला, कात्राबाईच्या खिंडीत चढतोय. हा समोर आहे तो कात्राबाईचा डोंगर आणि ही घळ बऱ्यापैकी कात्राबाईच्या टॉपला आलोय. मित्रांनो, आपण बऱ्यापैकी रतनगडावर जांभळी कारवी बघितली, तर या ठिकाणी आपल्याला जी पांढरी फुलं दिसतात ही पांढऱ्या कारवीची फुलं आहेत. छानपैकी फुले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला ही पांढऱ्या कारवीची फुलं पाहायला भेटत आहे. छान रस्ता आहे. या जंगल झाडीतून आपण आता कात्राबाईच्या दिशेने चढतोय. आपण आता कात्राबाई खिंडीत येऊन पोचलोय. थोड्याच वेळात आपण कात्राबाई मंदिरात जाऊन पोचणार आहोत. हा रस्ता कुठून येतो?
आता गवळदेव घनचक्कर ट्रेक आणि इकडे गेलो तर गवळदेव घनचक्कर ट्रेक, सरळ खाली गेलो तर पाच नाही कुमशेत.
कुमशेत ना. आणि आपल्याला परत मंदिराकडून ह्या वाटेने गवळदेवाकडे जायचे. सध्या तरी आता थोडीशी भूक लागली, नाश्ता करण्यासाठी मंदिरात जाऊ. छानपैकी तिथं नाश्ता बनवूया.
कात्राबाई खिंड आणि हा विस्तीर्ण कात्राबाईचा डोंगर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. चला मंदिराच्या दिशेने जाऊया. कात्राबाईच्या नावामुळं या डोंगराला कात्राबाईची खिंड किंवा कात्राबाईचा डोंगर म्हणतात. आत्ता आपण कात्राबाईच्या मंदिराच्या ठिकाणी आलो आहे. छानपैकी देवीचं पडलेल्या अवस्थेतलं मंदिर आहे. मित्रांनो, आत्ताच आपण कात्राबाई देवीचं दर्शन घेऊन या खिंडीत आलो आहे. ह्या वाटेने आपण रतनगडावरून वरती आलो आहे. आता गोवळदेवाकडे निघालो आहे. मित्रांनो, समोर जे झेंडा दिसत आहे ते कात्राबाईचं मंदिर आणि थोडंसं पुढं आल्यावर हा रस्ता खाली आपल्याला कुमशेतकडं घेऊन जातो. कुमशेत म्हणजे कुमशेत मार्गे आपण रतनगड ते पाचनई मार्गे हरिश्चंद्रगड ही वाट आपल्याला इकडून घेऊन जाते. इथून आपण खाली उतरतो. आता आपण समोर जो चाललो आहे ते गोवळदेवच्या दिशेने. समोर जो दिसतोय तो कोंबडा आहे आणि समोर सादल्याचा घाट म्हणतात तो परिसर धोक्यात दिसतोय आपल्याला.